3 दिवसाआधी व्हिडिओ करून तुम्हाला सांगितलं होतं, तो व्हिडिओ आज पण प्लेलिस्टमध्ये पडला असेल, बघून घ्या, की महाराष्ट्रामध्ये BJP NDA 32 seats ±2 जिंकणार म्हणजे जिंकणार. आज Pradip Gupta यांचा today's chanakya यांचा exit poll आला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी 28 ते 32 सीट्स ह्या सांगितलेल्या आहे आणि मी पण 32 ±2, त्यांनी 28 ते 32 सांगितल्या, पण मी अजून पण माझ्या मतावरती ठाम आहे की BJP plus NDA महाराष्ट्रामध्ये 32 ±2 सीट्स जिंकणार, जिंकणार, जिंकणार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात Second Opinion. Please माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप डिफिकल्ट असतं प्रत्येक गावामध्ये जाणं, प्रत्येक तालुक्यामध्ये जाणं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाणं आणि लोकांचा मूड काय आहे हे जाणून घेणं. यावेळेस महाराष्ट्राची निवडणूक ही सगळ्यांसाठी एक जटिल प्रश्न झाला होता, जो सोडवणं खूप कठीण झाला होता. म्हणजे कधी कधी करदुड्याचा धागा असतो ना, तो खूप गुतडा होतो आणि त्याला सोडवणं किंवा त्याला मोकळं करणं खूप कठीण जातं. तशाच प्रकारचं यावेळेस महाराष्ट्राचं राजकारण झालं होतं, कारण की शिवसेना तर फुटली, शिवसेना eknath shinde साहेबांना चिन्ह मिळालं, पक्षचिन्ह मिळालं, पक्ष मिळाला, अजितदादांना पक्षचिन्ह मिळालं, पक्ष मिळाला, पण मूळ मतदार कुणाच्या मागे हे काही कळेनासे झाले होतं. पण मित्रांनो, हा जो exit poll Pradip Gupta यांचा जो सक्सेस रेशो खूप स्ट्रॉंग आहे, नियर अबाउट 90% सक्सेस रेशो आहे, म्हणजे जवळपास त्यांनी केलेले 90% exit poll हे प्रेडिक्ट होतात, म्हणजे सक्सेसफुली ग्राउंडमध्ये येतात, म्हणजे अस्तित्वामध्ये येतात. मित्रांनो, माझ्यासारखा एक छोटा यूट्यूबर चॅनल फक्त जो तुमच्या प्रेमामुळे किंवा तुमच्या कमेंटमुळे किंवा तुमच्या नवीन सुरुवात केली आणि एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देण्याचा मी प्रयत्न करत असतो. हां, थोडं बहुत ॲनालिसिस कमी पडतं, कधी तुम्हाला आवडतं, कधी तुम्हाला आवडत नाही, कधी माझे ओपिनियन किंवा माझे जे विचार आहेत ते त्याच्यावरती भारी पडतात. पण मित्रांनो, ज्यावेळेस मी ॲनालिसिस करत असतो त्यावेळेस मी फक्त आणि फक्त कोण जिंकत आहे याच्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये कोणी अपोजिशन पार्टी जिंकत असेल आणि त्याला मी सांगत असेल हरत असेल तर तसं होत नाही. मी जी सीट्स BJP किंवा NDA जिंकू शकते किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा जिंकू शकते, त्या सीट्सबद्दल मी नक्की माहिती सांगण्याचा आणि कलेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. खूप जणांशी रोज फोनवरती डिस्कस करतो, डेटा कलेक्ट करतो की लोकांचं ओपिनियन काय आहे, वेगवेगळ्या जातीचा डेटा कसा चालला आहे, वेगवेगळ्या समाज, वेगवेगळ्या कास्ट, वेगवेगळे रिलिजन, वेगवेगळे लोक, डेमोग्राफिक्स, मेल फिमेल, हे यांचा वोट करण्याचा धावा कुणीकडे आहे, म्हणजे यांची वोट करण्याची इच्छा कुणीकडे आहे, प्रत्येक गोष्टीचा बारीक अभ्यास करून तुमच्यासमोर विश्लेषण ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मी 3 दिवसाआधी तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये NDAच्या कमीत कमी 32 जागा येणार. मित्रांनो, कमीत कमी 32 जागा म्हणतो मी परत. exit poll हे 100% सक्सेस नसतात, तसेच माझं पण सक्सेस होईल याची गॅरंटी नाही, बट 32पेक्षा वरतीही जाऊ शकतात, कारण की त्याच्यामध्ये मी खूप जागा ज्या शुअर शॉट आहेत त्यांचं मी मेन्शन केलेलं नाही. तुम्ही तो व्हिडिओ परत एकदा जाऊन बघा. पण महाराष्ट्रामध्ये NDA is going to win 32 seats. मित्रांनो, मी परत परत सांगत होतो की maratha रिझर्वेशनचा मोर्चा, मराठांमध्ये असलेला आक्रोश, नक्कीच maratha समाजामध्ये आक्रोश होता, पण maratha समाजामध्ये जो आक्रोश होता तो काउंटर पोलरायझेशन करण्यासाठी त्याची खूप महत्त्वाची भूमिका manoj jarange यांनी जातीवादाचं जहर जे महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला. पहिले manoj jarange पाटलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्या लोकांचा होता की maratha आरक्षणासाठी लढणारा योद्धा, त्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करण्यात आला. मुख्यमंत्री तिथे गेले, उपमुख्यमंत्री तिथे गेले, सगळे म्हणजे सगळ्यांनी प्रत्येक मागणी पूर्ण होईल, पण त्यांच्या मागण्या ह्या दिवसेंदिवस नवीन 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 मागणी लोकांसमोर येत होती. का? कारण की सगळ्यांना माहिती आहे की जातीवाद महाराष्ट्रामध्ये करून election मध्ये त्याचा प्रभाव पाडण्याचा प्रयत्न हा मोठ्या साहेबांकडून झाला आणि मोठ्या साहेबांच्या हस्तक म्हणून manoj jarange पाटलांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाविरुद्ध इवन पंकजा मुंडे, मी परत परत सांगतो, पंकजा मुंडे, महादेव जानकर आणि maratha समाजाचे सुद्धा काही नेते रावसाहेब दानवे यांच्याविरुद्ध जो उघड उघडपणे प्रचार केला, यांच्याविरुद्ध जो उघड उघडपणे प्रचार केला आणि महाआघाडीला सपोर्ट केला, त्यावेळेस जो ओबीसी मतदार होता बाकीचा आणि ज्या प्रकारचं हिनवण्याची लँग्वेज त्यांनी केली की तुम्ही आहेत तरी किती, मराठी तुम्हाला दाखवून देतील. मित्रांनो, मराठ्यांनी नेहमी सगळ्यांचं रक्षण केलेलं आहे. इतिहास गवाह आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न केला आणि सोबत घेऊन चालले. मराठे अजूनही मराठ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, पाटील जेव्हा म्हणलं जातं तेव्हा सगळ्या गावांना सोबत घेऊन चालणारा, सगळ्यांचं रक्षण करणारा या दृष्टीने त्यांच्याकडे बघण्यात येतं. पण ज्या प्रकारचा जातीवादाचं जहर या महाराष्ट्रामध्ये पसरवण्यात आलं, विशेष करून मोठ्या साहेबांकडून आणि त्यांच्या हस्तक manoj jarange पाटलांकडून, त्यावरून जो काउंटर, प्रत्येक गोष्टीचा काउंटर असतं एक, म्हणजे तुम्ही action, there is equal action and reaction, जो न्यूटनचा थर्ड लॉ आहे की तुम्ही एक ॲक्शन कराल त्याच्यावरती प्रत्येक गोष्टीवरती रिॲक्शन होईल. ज्यावेळेस तुम्ही एका समाजाला हिनवता त्यावेळेस बाकीचे समाज त्याच्या बाजूने उभे राहतात, काउंटर पोलरायझेशन हे सुरू होत असतं मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये BJP plus NDA यांच्या 32 जागा कमीत कमी निवडून येतील. पण मी म्हणतो की 32 प्लस मायनस 2, एक तर 30 येतील किंवा 34 येतील. आज ओपिनियन पोल, आज exit poll Pradip Gupta यांचा 28 ते 32 सांगतोय, पण माझी खात्री आहे की मी जो आकडा तुम्हाला दिला होता 32चा, तो 32 महाराष्ट्रामध्ये BJP plus NDA 30 ते 34 याच्या दरम्यान येणार, येणार, येणार. 4 तारखेला मी परत तुमच्यासोबत ऑनलाईन येईल, परत मिळेल. महाराष्ट्रातल्या कोणत्या 32 जागा जिंकणार आहे मी परत तुम्हाला सांगितलं आहे, पण परत उद्या एक एक सीटवरती येईल की महाराष्ट्रातल्या ह्या 32 जागा जिंकू शकते. जसं मी 32 जागा सांगताना साताऱ्याची जागा इन्व्हॉल्व नाही केली, मी 32 जागामध्ये सांगताना चंद्रपूरची जागा इन्व्हॉल्व नाही केली आणि चंद्रपूरची जागा सुधीर मुनगंटीवार हरतायत मित्रांनो, मी तुम्हाला सांगायचं विसरलो. तिथे खूप मोठ्या प्रमाणावरती व्यापारी वर्सेस ओबीसी वर्गाचं ध्रुवीकरण झालेलं आहे, त्यामुळे सुधीर मुनगंटीवार हे सीट्स हरताय. पण BJP कमीत कमी 32 ते 34 जागा महाराष्ट्रामध्ये जिंकणार आहे. तर प्लीज 4 तारखेला मी येईल किंवा उद्या मी हा व्हिडिओ बनवून दाखवेल, सांगेल की महाराष्ट्रामध्ये कोणते असे प्रमुख लोक आहेत की ज्यांच्या सीट्स निवडून येतात. तर thank you मित्रांनो, please like, share and subscribe to my channel. Thank you very much.